फैजपूर शहरातील सरस्वती नगर या भागातील रहिवासी एक 32 वर्षीय महिला आपल्यासोबत तिचा 2 वर्षीय मुलगा याला घेऊन आपल्या घरी सांगून गेली की मी कॉफी घेऊन येते. तेव्हा मुलाला घेऊन कॉफी घेण्यासाठी गेलेली ही 32 वर्षीय महिला नंतर घरी परत आलीच नाही. या महिलेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र महिला कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही महिला कुठेच मिळून न आल्याने फैजपूर पोलीस ठाण्यात दिनांक 11 september गुरुवार रोजी रात्री 11 वाजून 22 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. फैजपूर शहरात सरस्वती नगर आहे. या सरस्वती नगरात प्रियंका रोशन मिस्त्री वय 32 वर्ष ही महिला तिचा मुलगा प्रियांश रोशन मिस्त्री वय 2 वर्ष याच्यासह राहत होती. दरम्यान ही महिला आपल्या घरी सांगून गेली की मी कॉफी घेऊन येते. आपल्या मुलाला सोबत घेऊन सदर महिला कॉफी घेण्यासाठी बाहेर गेली आणि नंतर घरी ती परत आलीच नाही. या महिलेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही महिला कुठेच मिळून न आल्याने फैजपूर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास फैजपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार ज्ञानेश्वर चौधरी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.